हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये 100% पीक विमा मिळणार आणि हेक्टरी 52,000 हे कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार, त्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
तर नक्कीच आपण पाहतोय काही जिल्ह्यामध्ये 80% ते 100% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांना हेक्टरी कमीत कमी 35,000 ते हेक्टरी 52,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळणार आहे.
हो,
असे कोणकोणते जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यातील कोणकोणते महसुली मंडळे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा नुकसान जास्त झालेलं आहे आणि पीक काढणी आणि पीक कापणी अंतर्गतच्या अहवालानुसार सुद्धा तोच अहवाल आल्यामुळे आता विमा कंपनीला तो पीक विमा त्या जिल्ह्यांमध्ये 80% ते 100% नुकसान झाल्यामुळे हेक्टरी 35,000 रुपये ते 52,000 रुपयापर्यंतचा वाटप करावाच लागणार आहे. अशा जिल्ह्यांची नावे आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, ही रेकॉर्डिंग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या प्रत्येक शेतकरी बांधवांना पोहोचवा आणि एक लाईक सुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा.
बरोबर.
तर मित्रांनो आपण पाहतोय याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे हिंगोली.
बरोबर. हं.
हिंगोली जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातील आपण पाहतोय शेतकऱ्यांचं 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. हिंगोली जिल्ह्यातील 30 महसुली मंडळामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा हेक्टरी कमीत कमी 35,000 आणि जास्तीत जास्त 52,000 रुपये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहतोय दुसरा जिल्हा आहे नांदेड जिल्हा.
हां हां.
नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय एकंदरीत 16 तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या 16 तालुक्यातील एकूण 16 तालुक्यातील एकूण 93 महसुली मंडळामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
बरोबर आहे. हो. हं,
पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत अहवाल सध्या या जिल्ह्यामध्ये काढणे सुरू आहे, परंतु अहवाल सुद्धा तसाच आहे, खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि 80 ते 100% नुकसान ग्राह्य धरलं जाणार आहे.
हं. हां
त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये हेक्टरी 52,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो.
हां हां.
यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे तो म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर.
हो.
मित्रांनो अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळणार आहे. जवळपास 16 तालुके या जिल्ह्यामध्ये आहेत. 16 तालुक्यातील कापणी आणि काढणी अंतर्गतचे अहवाल सध्या प्रशासनाच्या माध्यमातून काढण्याचं काम सुरू आहे, परंतु या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
हां
त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 35 ते जवळपास 45,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो.
हां.
जवळपास 80 ते 82 महसूल मंडळी याच्यामध्ये पात्र होण्याची शक्यता आहे. मित्रांनो यानंतर आपण पाहतोय सोलापूर जिल्हा.
बरोबर आहे सर.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जास्त झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, मंगळवेढा, माढा, करमाळा ह्या सगळ्या तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
हं,
त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किमान 22,000 रुपये ते जास्तीत जास्त 42,500 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळू शकतो.
हं. हो.
रब्बी खरीपातल्या सोयाबीन आणि कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी आणि उर्वरित जी पिकं या जिल्ह्यामध्ये आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा 8 ते 10,000 रुपयापर्यंतचा पीक विमा मिळू शकतो.
हं, हं.
<clears throat> यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील आपण पाहतो एकूण सगळ्या 9ला 9 तालुक्यातील 78 महसुली मंडळामध्ये शेतकऱ्यांचं 80% ते 100% पेक्षा जास्त किंवा 130 110% पेक्षा नुकसान म्हणजे 100% पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे.
हां.
त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास सगळ्या तालुक्यातील आणि सगळ्या महसूल मंडळी याच्यामध्ये पात्र होण्याची शक्यता आहे. कारण की कापणी आणि काढणी अंतर्गतचे अहवाल जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून, तालुका प्रशासनाच्या माध्यमातून कापणी आणि काढणी अंतर्गतचे जे काही अहवाल आहेत ते आता सादर होत आहेत आणि त्या अहवालानुसार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दिसून आलेलं आहे आणि 80% 100% पेक्षा जास्त नुकसान असल्यामुळे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कपाशीचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये 40,000 रुपये प्रति हेक्टर पर्यंत याच्यामध्ये मिळण्याची शक्यता आहे.
हो. बरोबर. हं. हो. हं. हां.
यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यातील एकूण 42 महसुली मंडळे आहेत आणि 42 महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि सगळ्या महसूल मंडळाची जी आणेवारी आहे 50 पैशापेक्षा कमीच येण्याची शक्यता आहे. सध्या हंगामी आणेवारी काढण्याचं काम सुरू आहे. अंतिम आणेवारी सुद्धा लवकरच जाहीर होईल आणि अंतिम आणेवारी, हंगामी आणेवारी यानंतर आपण पाहतोय सध्या एक जे क्षेत्र आहे एका गुंठ्याचं त्यावरून ते काढलं जात आहे की तुमचं नुकसान किती आहे, परंतु ती कापणी आणि काढणी अंतर्गतचा अहवाल सुद्धा त्याच पद्धतीने जालना जिल्ह्याचा सुद्धा येत आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठं नुकसान झालं आहे असं समजतं.
हं, हं.
मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे वाशिम.
हो.
वाशिम जिल्ह्यातील मानोरा असेल, यानंतर दुसरे काही वाशिम तालुका असेल किंवा 2 ते 3 तालुके आहेत जे सरकारने त्या सवलती दुष्काळ, ओल्या दुष्काळाच्या सवलती लागू केल्या आहेत. त्याबरोबरच वाशिम जिल्ह्यातल्या जवळपास आपण पाहतोय 12 ते 18 किमान 12 ते 18 महसूल मंडळाचं उंबरठा उत्पादन आहे. मागच्या 5 वर्षापेक्षा भरपूर कमी झालेलं त्या अहवालानुसार दिसून येत आहे. सध्या जे अहवाल सध्या सरकारकडे सादर केले जात आहे त्यानुसार वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो, खास करून कपाशी या पिकासाठी, कारण की सगळी बोंड सडून गेले, सोयाबीनचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी कमीत कमी 25,000 रुपयापर्यंतचा सोयाबीन आणि कपाशीचा पीक विमा मिळायला पाहिजे. जसे अहवाल काढणी आणि कापणीचे येत आहे त्या अहवालानुसार शेवटी विमा कंपनी कितपर्यंत विमा देते ते सुद्धा पाहावं लागणार आहे.
हो.
यानंतरचा आपला पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 50% पेक्षा जास्त, 50% ते 75% पर्यंत नुकसान स्वतः सरकारने, प्रशासनाने दाखवलेलं आहे. त्यानुसार जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून, तालुका प्रशासनाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातल्या एकूण 52 महसूल मंडळामध्ये कापणी आणि काढणी अंतर्गतचे अहवाल सध्या सुरू आहेत आणि या सगळ्या अहवालानुसार असे अहवाल येत आहेत की शेतकऱ्यांना मिनिमम या जिल्ह्यामध्ये 17,000 रुपयापासून ते हेक्टरी 30,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळायला पाहिजे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर.
बरोबर.
मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील एकूण 7 महसूल मंडळे आहेत आणि एकूण 9 तालुके आहेत. या सगळ्या तालुक्यातील सगळ्या महसूल मंडळातील कापणी आणि काढणी अंतर्गतचे अहवाल आणि त्या अहवालानुसार जे शेतकऱ्यांचं मागच्या 5 वर्षातलं उंबरठा उत्पादन आहे त्यापेक्षा खूप कमी उत्पादन यावर्षी निघालेलं आहे.
हं. हं. हां. हो.
त्यामुळे हे अहवाल आता विमा कंपनीला दिले जातील. विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप केला जाईल. खास करून सोयाबीन या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त क्षेत्र हे सोयाबीन या पिकाचं आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील सोयाबीन या पिकासाठी जास्तीत जास्त पीक विमा मिळू शकतो. 50 ते 75% नुकसान या जिल्ह्यातील सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे प्रशासनाच्या माध्यमातून. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिलेली आहे.
बरोबर.
त्यानंतर आपण पाहतोय धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा 34% पेक्षा जास्त आणि 60% पर्यंत नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे सुद्धा धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हा पीक विमा मिळू शकतो. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 46 महसूल मंडळाचा जो अहवाल आहे तो सुद्धा तसाच दाखवण्यात येत आहे नुकसानीचाच.
बरोबर.
त्यामुळे हा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्त प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण पाहतोय जवळपास पुढचे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये बीड असेल, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठं नुकसान दाखवण्यात येत आहे. किंवा आपण पाहतोय अमरावती असेल, अकोला असेल किंवा बुलढाणा जिल्ह्याचा काही भाग असेल किंवा नाशिक असेल, चंद्रपूर असेल किंवा आपण पाहतोय सोलापूर जिल्ह्याचा आपण सांगायचं राहिलोच, सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा उंबरठा उत्पादन मागच्या 5 वर्षाचं उत्पादन काढलं असतं, यावर्षी 5 वर्षापेक्षा जास्त उत्पादनामध्ये घट आल्याचे दिसून आलं.
हो.
त्यामुळे सुद्धा हा अहवाल विमा कंपनीला सादर होईल आणि विमा कंपनीच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप करावाच लागेल अशी माहिती सुद्धा दिली जात आहे. सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देखील ही माहिती नुकसानीची आकडेवारी सांगण्यात आलेली आहे आणि त्या आकडेवारीनुसार जी नवीन पीक विम्याचं जे लेटेस्ट अपडेट आहे ते आपण थोडक्यात आपण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो. बरोबर आहे सर. तर सर, जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न सुद्धा होते की काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं, सर आम्ही पीक विमा भरलेला नाही, मग आम्हाला पीक विमा मिळणार की नाही मिळणार?
ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही त्यांना पीक विमा मिळत नसतो, त्यांना शासकीय अनुदान जे जाहीर केलेलं आहे ते मिळत असतं.
हो.
फक्त पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळतो की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमाचं क्षेत्र संरक्षित केलेलं आहे, आपले पैसे भरून पीक विमा भरला आहे, अशा शेतकऱ्यांचं क्षेत्र संरक्षित केलं जातं. ज्या शेतकऱ्यांनी यावर्षीचा पीक विमा भरला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत असतो.
बरोबर आहे.
राज्यात 1 कोटी शेतकरी आहेत. फक्त 1 कोटी शेतकऱ्यांपैकी 46 लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे आणि त्या 46 लाख शेतकऱ्यांना कमीत कमी 17,500 रुपयाचा सरसकट पीक विमाचा जो यावर्षीचा जो लाभ आहे शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
आणि सर, दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, ते म्हणजे फार्मर आयडी. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल त्यांना मग पीक विमा मिळणार की नाही मिळणार?
फार्मर आयडी पीक विमा भरत असताना लागत असतो, परंतु पीक विमा भरलेला असेल तर तुम्हाला पीक विमा तुमच्या खात्यामध्ये येण्याकरता फार्मर आयडीची कुठलीही तुम्हाला गरज पडणार नाही. फक्त फार्मर आयडीची गरज तुम्हाला शासकीय अनुदान मिळवताना गरज पडणार आहे.
हां हां. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.